हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गावाकडचा दुसरा दिवस आणि सकाळी सगळं उरकून पटकन तिकडनं म्हणजे सासरून माहेरी आलेले आहे मी. तर इकडे बघा माझ्या आईकडे आली आणि स आली बरेच वेळ झालं, बरेच म्हणजे सकाळी आली, आत्ता वाजलेत साडे अकरा बारा, मी साधारणतः दहा वाजता आले असेल. तर आल्यापासून मला वेळच नव्हता व्हिडिओ बनवायला, कारण ना आज आहे आमच्या इथं पूर्णाचा म्हणजे खणाचा स्वयंपाक आहे. उद्या तीन दिवस यात्रा असते, तर आज आहे खण, त्याच्यासाठी सगळेजण आलेले आहेत. आणि मी घरी माझ्या घरी सासरी म्हणजे माझी वहिनी एकटे वगैरे, चला मला जायचं आहे. तसे तर मी एवढी मदत करत नाही, पण तेवढी होईल तेवढी, असं आपलं लसूण वगैरे सोलून दिला तरी भरपूर झाला. तर मसाला बनवायचं काम माझ्याकडे आहे. तर चला आता बघूयात आजचा दिवस दुसरा कसा जातोय गावाकडचा. आणि मस्त अशी मी सकाळी सकाळी सुंदर अशी ना ही कॉटनची साडी नेसून, तरी ना फॅब्रिक या साडीचं पूर्ण कॉटनमध्ये आहे, पण हे मल कॉटन आहे, तर डोला सिल्क कॉटन म्हणतो ना तसं, तर तशा टाईपचं कॉटन आहे. पण इतका सुंदर साडी आहे ना, भारी की नाही. आणि छान असा गोपीबाईचा मी ब्लाऊज शिवला आहे बघा, फुगाबाई, छान वाटते पण. तर तुम्हाला लुक पण दाखवते मी कसा दिसतोय. चला आता कामाला लागूया. आणि सगळ्यांचं सुरू आहे काम, माझंसुद्धा मला पण काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ओरडा पडतो मग काही काम नाही केलं की, है ना.
तर मी जायच्या आधीच माझी मोठी चुलती म्हणजे माझी काकू आली होती, पुरण वाटत होती, पोळ्या वगैरे बऱ्यापैकी करू लागितल्या आणि मग गेली ती आत्ता. त्याच्यानंतर ह्या ना आमच्या इथल्या म्हणजे चुलत्याच असं म्हणावं लागेल आहेत, ज्या की करू लागायला येतात, सगळेजण येतात करू लागायला. पण ते कसं आई नसेल ना तेव्हा, माझी आई असली ना कोणी येत नाही, सगळ्यांना वाटतं आई करती, आणि माझी आई नव्हती ना त्यामुळं आता आले होते सगळेजणी करायला. तर त्याच इथं आमच्या गप्पा चालू होत्या. त्याच्यानंतर बघा मस्त सगळ्या पोळ्या होत आल्याच्या नंतर मी बसली होती करायला, कारण बायका असतात आणि ह्याने चार त्याने चार त्याने चार अशा केल्या ना त्या कधी पोळ्या होऊन जातात ना समजत पण नाही. आणि अलीकडे जी पोळ्या करते ना तर ती माझी मोठी बहीण म्हणजे माझी दाजी आणि ती दोघंजण आले होते. त्यांचा मोठा मुलगा नव्हता आला, तो शाळेत गेला होता त्याच्यामुळे. आणि हिचं कसं आहे ना सांगते, जा दाजी घेऊन येतात, आम्ही आलो की भेटायला घेऊन येणार, सगळं करणार, पण लगेच माघारी घेऊन जातात. तिचा लो तो लय प्रॉब्लेम आहे. आता आज घेऊन जाणार, परत उद्याच्याला बकरा आहे आमचं, तर उद्या सकाळ दुपारी आणून सोडणार. तर मग असं होतं. बाकी आता सिटीत आपण राहिलेलो असतो त्याच्यामुळे आपलं काय माहेरी राहा सासरी राहा, म्हणजे आपल्याला काही काम नसतं की काय दुधाची धारा नाही काढायची ना काही नाही, आपलं निवांत असतं. तर अलीकडे आता जी बसली नाही तर ती माझी मंगला आहे, म्हणजे त्यांनी मला मुलगी मानलेलं आहे, असं आमचं नातं आहे. पण इतकं जवळचं आहे ना, म्हणजे त्यांची कास्ट वेगळी आहे, आमची कास्ट वेगळी आहे, पण असं कधीच पलीकडे जी नाणी बसली ना त्यांची, पण कधीच नाही, कधी इतक्या जवळच्या आहेत ना, अगदी माझ्या सख्या चुलत्यासुद्धा, म्हणजे का आता मला पाच आहेत, तर त्यांची सारखी भांडणं चालू असतात आमच्या आईची, त्यांची सगळ्यांचीच गावाकडे म्हणजे सुरूच असतं असं. आणि येत नाही कोणी, पण माझे हे आहेत ना लोकं, तर ते सगळ्या म्हणजे काही पण असू दे काम येणारच, काही पण येतातच आणि खूप म्हणजे मस्त राहतं रिलेशन.
एवढंच नाही तर माझ्या सासरी पण जातात, म्हणजे काय असं असले माझ्या आत माझ्या सासूबाईंना ऑपरेशन केलं तेव्हा पण माझी मंगलाई गेली होती बघायला. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. बाकी मी साडीमध्ये कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की साडी छान दिसते, तर ह्यावेळेस माझी थोडी तब्येत खराब झाली असं सगळ्यांचं म्हणणं होतं इथं. आणि थोडीशी वाटते, एवढी नाही, कारण मी लग्नाला आली होती ना तेव्हा मी जास्त जाड होती. तुम्ही बघितलं असेल तर माझं जवळजवळ सत्तेचाळीस किलो वजन झालं होतं, तेव्हा मी खूप जाड होती. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे लग्नाला आली होती त्याच्यापेक्षा आता थोडी बारीक झाले वगैरे. चला आता पोळ्या वगैरे येतात बरं का मलाही थोड्याफार, पण मी एवढं पुढे पुढे नाही करत. आणि ही साडी ना खूप सुंदर आहे, म्हणजे जॉर्जेट नाही आहे आणि नाधळ कॉटनमध्ये आहे. असं ना मल कॉटन असं किंवा मग आपण असं म्हणू की डोला सिल्कमध्ये, डोला सिल्क तर म्हणताच येणार नाही, हां थोडक्यात डोला सिल्क टाईपच कपडा आहे, पण इतका सॉफ्ट ना अजिबात मला असं थकल्यासारखं वाटत नव्हतं या साडीत. बाकी या साडीची प्राईज, याच्यातले कलर मी तुम्हाला माघारी गेल्यानंतर दाखवते. येताना अर्जंटमध्ये मी एवढा एकच साडीवरचा ब्लाऊज शिवला आणि घेऊन आले पटकन. तर त्याच्यानंतर बघा इथं मस्तपैकी आमटी शिजली आणि मला ह्या स्वयंपाकात सगळ्यात जास्त काय आवडत असेल ना तर ते आहे ही आमटी.
अवघड झालंय. सकाळी घेऊन यायचं, स्वयंपाक करवायचा आणि संध्याकाळी घेऊन जायचं, खायला तर थांबायचं. बरं झालं माहित नव्हतं, नाही तर ते आणली पण नसती, आहे का नाही? गावाकडच्या माणसांचं अवघड आहे.
मी नाही येत.
<laughs> गावाकडच्या माणसांचं अवघड आहे का नाही? लगेच चला धार काढायचं आणि दूध काढायचं आणि हे आणि ते. यशला घेऊन ये ग उद्या.
आज तर मुक्काम नाही म्हणला.
चला बाय.
पैंजण घेऊन या.
अजून काय आणायचं असलं तर सांग मम्मीला.
तेवढं आणायचं होतं.
तर इथं बघा माझ्या वहिनीचं बांधून बिंधून झालेलं आहे. तिनं सगळं घेतलंय, काय तिला लागतंय ते सगळं. मेन आमच्यात असतं ते म्हणजे बघा हे घोंगडं. मस्त अशी आजची जी पूजा आहे ना ती घोंगड्यावरती केली जाते. बघा कुणाकुणाच्यात असते ही अशी पूजा तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धनगरी लोकांच्यात असते, म्हणजे शक्यतो बऱ्याच ठिकाणी असते, असं काही नाही आम यांच्यात नसते त्यांच्यात, पण मला तर लहानपणापासून बघायची सवय आहे. तर हा मोठा दिवा, त्याच्यानंतर हे असं बाकीचं वटीचं, वटीचं नाही मला माहीत नाही इतकं, तर असं काय काय भरलेलं आहे. आणि बघा छान. आणि मेन गोष्ट म्हणजे हे सगळं आहे ना तिथं जाऊन या घोंगड्यावरती पुजावं लागतं. बाकीच्या इथं पण काही पोळ्या आहेत ज्या मी आता सगळेजण वहिनी आणि भाऊ चाललाय, तर मी आहे आता घरी, मला जेवायला घालायचं आहे घरच्यासनी. म्हणजे तिथं ज्यावेळेस म्हणतील की नाही पुजून झालं, तिथून फोन येतो की आता घरचे जेवले तर चालतात, तेव्हा जेवायचं. तोपर्यंत आपण ना लहान मुलांना पण जेवू नाही द्यायचं. यातली मेन गोष्ट म्हणजे हा जो भात आहे ना तर तो पूर्ण आळणी असतो, मीठ बिना मिठाचा, बिना मिठाचा भात असतो आणि तसाच खावा लागतो. त्याच्यामुळे ना ते तर चेंज करून जाशील का तशीच?
साडी घालाय माणूस.
अगं साडी बदलून जा की. हा बघ, हा बघ पुढचा कसा टापटीपमध्ये चाललाय. आणि तुझं आपली अशीच.
थंड वाजते का? किटल्या तुम्ही चांगल्याच घेतल्या ते.
आणि
बस, मी तुझ्या मांडीवर आणून देते. चल.
गौरी काय अगं भैया सरपंच भैया, अरे भैया.
येताना मी एवढ्या घाईत आलो ना मी की ते स्टँड आणायचं विसरले होते, पण मला स्टँडची आता गरज नाही, कारण माझं पोरगं मोठं झालं आहे ना. मम्मा म्हणजे तो रडत होता इथं का, तर म्हणणार की दीदीच्या मोबाईल हातामध्ये मोबाईल का देते तू, मला नाही देते, मी काढू शकतो ना तुझे व्हिडिओ, असं म्हणत होता.
धर
आणि तिकडे काढायचे नसतात त्याला माझे व्हिडिओ, गावाकडे आले ना त्याला माझे व्हिडिओ काढायचे असतात. आणि मग त्याला म्हटलं बाबा जा तू काढ, तू कर सगळं, असं म्हटलं.
धर
तेव्हा कुठे तो शांत झाला. आणि पहिलं ना खरं सांगू, जशी जशी मुलं मोठे होतात तसं आपण खूप एन्जॉय करतो.
धर ना.
आधी रुद्र लहान होता ना त्यावेळेस त्याचं ते रडगाणं सुरू राहायचं ना, कोणाकडे जायचा ना नुसती मुलांसोबत तिथं भांडणं, ह्याने माझं बिस्किट घेतलं, ह्याने माझं हे घेतलं. पण आता नाही, आता तो मोठा झाला आहे, सकाळपासून आला आहे. पण मला असं वाटतच नव्हतं आज की माझं पोरगं माझ्या जवळ आहे, कारण की तो म्हणजे नव्हताच, त्याचा तो खेळत होता, त्याचा तो खात होता, त्याचा तोच झोपला रात्रीसुद्धा. म्हणजे इतकं त्याचं तोच सगळ्यांसोबत मुलांसोबत मिक्स होतात नाही, तर मग ती तसं करतील तसं तो पण करायला लागतो.
तर आमचं असं बघा माळात घर आहे. मी प्रत्येक वेळी दाखवतेच जास्ती करून, पण ह्यावेळेस ना खास दाखवते, कारण की ना यावेळेस आमच्या आईने ना कलर दिलाय, तर ती एक खरंच म्हणजे एखाद्या म्हणतो ना की एखाद्या गरीबाला आपल्याला म्हणजे असं आपण म्हणतो ना मिडल क्लास, मिडल क्लास तर नाहीच म्हणता येणार, गरीबच थोडक्यात. तर कलर ज्यावेळेस दिला ना त्यावेळेस तिनं नुसतं सुरू केल्या केल्याच माझ्या घराला कलर द्यायला चालू केलं. इतकी खुश, बापरे. तिने सगळ्यांना फोन करून जवळजवळ सांगितलं, व्हिडिओ कॉलवरती मला तर लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवलं, बघ असा कलर दिलाय, तसा कलर दिलाय. आणि खरंच खूप छान दिसते, कारण की ना दहा एक वर्ष झाले असतील घराला.
तुम्हाला ना थोडक्यात दाखवते की कसा कलर केला आहे माझ्या आईच्या घराला. तर बघा हे असं घर आहे आणि दरवाजांना असं केला आहे. पूर्ण ना घराला आमच्या चिरण्या पडल्या होत्या, असं चिरचिर झाल्या होत्या कशामुळे, आता बरेच दिवसही झाले म्हणा. त्यानंतर इकडून सगळा असा केला आहे आणि घरातला तुम्हाला दाखवते. तर तीनच रूम आहेत. हे आहे किचन आणि किचन बघा हे असं किचन आहे माझ्या बहिणीचं आणि छान आहे, खूप दिवसाआधीचा आहे. कलर बघा पंख्याला जो दिला आहे ना, म्हणजे पत्र्याला सिल्वर द्यायचं होतं तर त्यांनी पंख्यालाही दिला आहे, ती पंखा पण त्याच्यासारखा सेम सेम वाटायला लागला आहे आता. आणि आमच्यात ना घरातच अशी चक्की आहे गिरणीची, त्याच्यामुळे आमचं घर जरी माळात असलं तरी आम्हाला कोणत्या गोष्टीची म्हणजे अडचण येत नाही की बाबा जावं लागते, घरच्या घरी सगळं ॲडजस्ट होऊन जातं. आणि ही आमच्याही देवाची रूम किंवा मग सामान वगैरे आम्ही इथं ठेवतो. तर शक्यतो इकडे बघा असं पोळ्या वगैरे करून ठेवलेले आहेत. दिवे म्हणतात ना, नंतर ते कानवले पुरणाचे, हे सगळं पण केलेलं आहे. आणि मग दुसरी रूम पण अशीच आहे, सेम हॉल.
तर हे बघा, कलर दिल्याच्या नंतर आमच्या आईने ना मला तर लगेच व्हिडिओ कॉल केला, कारण एक दहा एक वर्ष झालं, म्हणजे मी दहावीत असताना आमचं घर बांधलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे मी तेव्हा पण किती वर्षाची होती, पंधरा पण वर्षाची नव्हती, चौदा पंधरा वर्षाची असेल, चौदा वर्षाची. नववीतून दहावीत गेल्यानंतर घर बांधलं होतं आमचं. त्याच्यानंतर आम्ही कलर वगैरे दिला नव्हता किंवा चिरण्या वगैरे खूप घराला अशा पडल्या होत्या, कारण काही ना काही प्रॉब्लेम यायचा. मागच्या वर्षी कलर द्यायचा होता तर माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यानंतर ते सगळं म्हणजे आपण म्हणतो ना थोडं थोडं साठवलेलं ते सगळं आपलं जातं, गरीब गरीब लोकांचं असं असतं. आणि त्याच्यानंतर मग आता तिने कलर दिला, तिच्या अगदी डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते ज्यावेळेस कलर दिला त्यावेळेस, कारण लोकं खूप नावं ठेवत होते की कलर नाही असं तसं हे ते. कारण आता किती वर्ष झाली ना, मी दहा मी दहावीत असताना नववीच्या उन्हाळ्या सुट्टीतून दहावीत आम्ही आलो इथं, तेव्हा तेव्हा दिला होता, त्याच्यानंतर दिलाच नव्हता. म्हणजे जेव्हा घर बांधलं ना तेव्हा पहिलं ना आम्ही तिकडं आमची वस्ती होती तिकडे बघा, तिकडे त्या झाडाच्या लई पलीकडे मी जाणार आहे तिकडे, कारण माझ्या आजोबांचं ना तिकडेच आहे, तर मग मला नारळ वगैरे फोडायला ना तिकडे जायचं आहे. ते म्हणतो ना आपण समाधी, तर ते तिकडंच आहे, तर मला जायचं आहे. आणि मला आवडतं पण आमच्या वस्तीवर जायला, कारण आपण तिथे लहानाचं मोठं झालेलं असतो. तशीच मी तिथं वस्तीवरती लहानाची मोठी झाली. आम्ही इकडं आलो ना त्यावेळेस तिथं कोणी नाही, तुम्ही बघितलं असेल तर ना आजूबाजूला घर आहे ना काय ना काय ना काय नाही, कोणी नाही आहे. त्याच्यामुळे इथं खूप बोर होत होतं पहिलं पहिलं सुरुवातीला, पण नंतर नंतर ठीक आहे, एकटं सवय झाली, काय वाटत नव्हतं. नंतर नंतर मग सवय झाली. तर मला पण भारी वाटते, म्हणजे सगळ्यांनाच आता किती सुंदर वाटते ना घराला कलर दिला. मागच्या वेळेचे माझ्या गावाकडचे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही बऱ्याच मला कमेंटही आल्या होत्या, पण ठीक आहे आपलं जसं असतं तसं असतं. पण आता कलर वगैरे दिलेला आहे तर आता एकदम छान वाटते टापटीप. आणि अजून थोडंफार हिरवा आहे, नाहीतर बघा कुसळं झालेत नुसती सगळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आता त्याच्यामुळे. तर का सांगायचं गेलं ना तरी इथं करमत नाही, कारण माझी बहीण पण आली होती पण गेली दुपारीच. दाजी तिला घेऊन येते तर घेऊनच जाते सोबतच, कारण दूध काढा हे गावाकडच्यांचं तसंच असतं. आता वहिनी गेली जत्रेत, जत्रेत म्हणजे देवापाशी गेली, आमचा लांब नाही देव, इथून जवळच आहे एक दीड किलोमीटर. तिथे गेली खण घेऊन, आता खण पुजणार, मग तिथं पुजल्यानंतर काय थोडीफार माणसं जेवू घालायची आणि त्याच्यानंतर मग घरी येणार. आणि म्हणतो ना सासूची म्हणजे खूप ही राहतात. आज माझी आई नाही ना, आई चिंचणीला गेलेली आहे, त्याच्यामुळं माझी वहिनी पहा रात्रभर झोपली नाही, उद्या माझं कसं होईल, कारण कोणीच नाही ना घरी. मी पण म्हणजे माझंही तळ्यात मळ्यात होतं यायचं, तसं यायचं फिक्सच होतं. मग माझ्या बहिणीचंही तळ्यात मळ्यात होती, ती दुसरी बहीण तर आली पिंगळीला, पण ती तिकडून इकडे उद्या येणार आहे, कारण ती तिकडून इकडे एकदा आली ना मग इथूनच डायरेक्ट मुंबईला जाते असं करती, त्याच्यामुळे मग ती परत सासरी जात नाही. माझं जवळ आहे थोडं, तिचं थोडं जास्त लांब आहे त्यामुळे. आणि मग तिचं कसं
रात्रभर झोपली नाही की मला तर पहाटेचा फोन केला, येते का नाही, ये लवकर थोडं तरी, कारण तिला माहीत आहे मला एवढा म्हणजे स्वयंपाकात नाही येत येत जास्त, पण वरचं तरी आमटी करा, हे करा, मसाले करून द्या, अमुक तमुक असं जरा आपण बऱ्यापैकी करतोच की. तर त्याच्यामुळं मग मग आम्ही आल्यानंतर जरा बरं वाटलं. आणि किती वाजता, तीन वाजता डाळ शिजाय घातली पहाटेची. तिनं उठली दोन वाजता, तीन वाजता डाळ शिजाय घातली, आंघोळ वगैरे करून. आणि मग आज दिवसभर पण झोपली नाही. तिला म्हटलं पोळ्या झाल्या थोडा वेळ झोप, थोडा आराम कर, पण नाही झोपली ती बिलकुल. कारण एकदा राहते ना आपल्या मनात धसक की बाई माझी सासू नाही, आता सगळं माझ्यावर आलेलं आहे. तर पण ठीक आहे, याच्यातून तिला शिकायला तरी बऱ्यापैकी मिळालं. आम्ही ह्याला त्याला फोन केला, कारण आपल्याला सगळंच माहीत नसतं. आणि माझ्या आईलाही आम्ही फोन करत होते व्हिडिओ कॉल तिकडं यात्रेत, पण तिला ऐकायला जात नव्हतं. चिंचणीची खूप मोठी यात्रा असते. तर आता ती उद्या पहाटे येईल, उद्या सकाळची म्हणजे तीन चार दिवस तिकडंच असतं. तर चला आता मी आवरते, कारण आता ती गेल्यानंतर मला टेन्शन आले, कारण मी सकाळपासून रिलॅक्स झोपली होती, दुपारी मस्त एक झोप काढली आणि मग टेन्शन नसतं. कारण माझी वहिनी ना म्हणजे कधी काही आम्हाला सांगत नाही, काम पण सांगत, आम्ही करायला लागलो तर एक काहीच करू देत नाही. पण आता ती नाही आहे तर मला आता इथलं सांभाळायचं, म्हणजे इथं जेवाय घालायचे आहेत माणसं, अजून तर कुणी आलं नाही. पण जशी जशी थोडी थोडी पोळ्याचं जेवण म्हटलं ना जास्त येतच नाही, पण जेवढी पण येतील ना तेवढ्यांना आपलं जेवायला घालायचं. तर आता हे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे, दूध पण आज मलाच काढायचं आहे माझ्या वडिलांसोबत. तर बघूया आता, येतं मला सगळं येतं, असं काही नाही, फक्त आपली सवय नसते त्याच्यामुळं. आणि तुम्ही काही पण म्हणा, पण ज्यावेळेस आपण गावाकडे अशी साडी बिडी नेसतो की नाही, काही सुंदर वाटते, स्वतःलाच खूप फ्रेश वाटतंय. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना मला कमेंट आल्या होत्या, मी बोलणार नव्हते पण की आता कशी साडी नेसायला लागली, पैसे कमवायला लागली, तर असं बिलकुल नाही आहे. काल मी तीन वाजता घरी पोचले होते, थोडा वेळ जेवण वगैरे करून बसलो, सानिकाने बनवलेलं होतं, बसलो. आणि मग आमचं असं अचानक म्हटलं चला कांद्याची पात आणायला रानात जाऊया. तर मी दमलेली होती, त्रासलेली होती, तर मला त्या का म्हणतील की साडी नेस म्हणून, तसं त्या म्हणत होत्या नेसती का, पण मीच म्हटलं मी लय थकली, कारण मी सातारा ते म्हसवड उभा राहून आली होती एस टीमध्ये, माझे पाय भयंकर दुखत होते. त्यामुळं आमची आई म्हणजे नाही म्हटल्या साडी नेस, तर असं काही नाही. आधी पण मी गावाकडे जा येताना मी ड्रेसच घालून येते, माझे दोन वर्षापासूनचे व्हिडिओ बघा, आल्याल्या दिवशी मी ड्रेसवरती असते, दुसऱ्या दिवशी आंघोळ करून मगच साडी नेसते. तर असं काही नाही, उगाच गैरसमज करून घेऊ नका की पैसे कमवायला लागली वगैरे. आपली माणसं आहे ती, आपण त्यांचा मान राखलाच पाहिजे. आल्यानंतर चार दिवस साडी नेसाय मला नाही वाटत काही जड जात आहे म्हणून. आणि मी सास माहेरी माझ्या कधीच साडी नेसत नाही, जे की मी आज नेसली, म्हणजे तिकडे येताना नेसून आली होती. इथं पण बायका होत्या, पोळ्या पोळ्या करत होत्या, मग म्हटलं जाऊ दे काय त्याला काढायच्या म्हणून मग मी ठेवली कंटिन्यू, असं आहे. तर असं काही नाही, आपल्या मानण्यावरती असतं. मग आमच्या घरचे म्हणजे चांगले आहेत, माझ्या आत्या म्हणजे थोड्या ओरडतात बरं का, थोड्या रागीट आहेत माझ्या सासूबाई, पण माझे सासरे म्हणजे खूप चांगले आहेत, कधीच काही बोलत नाही. अगदी आम्हाला माझ्या लग्नाला सात वर्ष झाली, कधी म्हटले नाही की भाजीत मीठ कमी आहे किंवा असं कधीच नाही यार, कधी एवढी चांगले आहेत ना, म्हणजे बस आपल्याला अजून काय पाहिजे. कधीच मला म्हणत नाही साडी नेस वगैरे. त्यांचं असतं रिलॅक्स, तुला जे वाटतं ते करा, तुम्हाला जे वाटतं ते करा, असं असतं, असं काही नसतं. आमच्या आईंचं थोडं असतं की साडी नेस माणसं बघते ती, पण आता एवढं कुणी नसतंच, म्हणजे लक्षात येतच नाही, कारण प्रत्येकजण जसं जसं थोडे वर्ष जातील ना तसं बदलत जातो. आणि मी येऊन माझं दुपारी पाय पण दुखत होते, त्यामुळे मी नव्हती नेसली साडी.
आणि तसंही पण ठीक आहे, पण असं नाही बरं का, काही गैरसमज करून उगाचच घेऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. चला घे घे पेंट घे, चल. तर पेंट ठेवायचा टाईम आहे, चल पेंट घे, चल चला पटापट कामं करायची ती, माहिती ना आज कोणी नाही आहे. चला तर आम्ही जातोय आता पेंट ठेवायला. माहीत तर नाही कुठल्या गायला कुठली ठेवायची, पण गाय वरडायला लागली आमची. चल. तर आमचा रुद्र इथं काम करायला लागलाय. काय करतोय रे बाळा? पेंट ठेवतोय का? ठेवत्या गाईला पलीकडच्या, पलीकडच्या गाईला घेऊन जा.
त्या त्या गाईला.
चल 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 उचला त्याला, नेऊ दे नेऊ दे गौऱ्या, त्याला नेऊ दे की नी त्या पलीकडच्या नाही मारत ती.
धर.
हा पलीकडला जा, ठेव हा हा ठेव ठेव ठेव, सर पुढं सर. ठेवलं का? हात लगेच झाला का खराब झाला? इथं असंच असतं, लगेच धुवायला नाही पळायचं.
दूध काढल्यानंतर लगेच पाच त्यांना दूध बघा वरडायला लागली ती.
कसा चाललाय बघा की.
वरडायला लागलाय बघ, वरडायला लागली ती.
दूध पाजायचं आहे का?
हा दूध काढला ना.
का दूध दूध तर आधी काढू दे की.
एक एकच बाटली पाजायची आणि एक.
मी जवळ गेली की आमची गाय अशी उड्या मारायला लागली, मी भिवून लांब. मग माझे वडील म्हटले राहू दे माझं मी काढतो. एका गाईचं आम्हाला काढू दिली, ती पलीकडे उभा आहे ना, तिने तर आम्हाला हात पण नाही लावून दिला. ती वहिनी आल्यानंतर तिने काढलं साडे नऊ वाजता दूध, तोपर्यंत नव्हतंच काढलं. तर काढू देत नाहीत गया. आणि पहिलं पण होती सवय बऱ्यापैकी, पण आता नाहीच, अगदीच येड्यागती करतात. आता मी साडीच नेसलेली होती तरी वहिनीसारखीच दिसत होती सेम, तरी पण गाई मला हात पण लावून देत नव्हती. ठीक आहे, चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.